लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या प्रचारात आज आम्ही रेणापूर तालुक्यामध्ये आहोत. मला सांगायला आपल्याला आनंद वाटेल की काँग्रेस पक्षानं हा उमेदवार दिलेला आहे आणि काँग्रेस पक्षानं हा उमेदवार जनतेच्या मनातला दिलेला आहे. म्हणजे डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांची मागणी हे जनतेची मागणी आहे, जनतेतून ते नाव समोर येत होतं आणि जनतेच्या प्रतिसादाला प्रतिसाद देऊन काँग्रेस पक्षानं उमेदवार दिले आणि ते महाविकास आघाडी म्हणून आमचे आता ते उमेदवार आहेत. आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि इतर सर्व मित्रपक्ष अशी मिळून परवा आमची लातूर जिल्ह्याला महाविकास आघाडीची बैठकी झालेली आहे आणि आता आम्ही तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष आम्ही पूर्ण जिल्ह्याचा दौरा करून प्रत्येक तालुक्यात आम्ही त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बैठकाचं नियोजन आमचं चाललेलं आहे. उमेदवार स्वतःहून पूर्ण जिल्हाभर जवळपास त्यांचा अर्ध्या जिल्ह्याचा दौरा या ठिकाणी झालेला आहे. काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय अमित देशमुखजी आणि धीरज भैया हे दोन्ही आमदार या ठिकाणी जिल्हाभर वेळ देत आहेत. काँग्रेस पक्षाच्या वतीनं ते प्रचारात आघाडी घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तूर्त मी जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आघाडी घेतोय. शिवसेनेचे दिनकर माने आहेत आणि बाकीचे सगळेच त्यांचे बालाजी रेड्डी आहेत, ह्या हरिभाऊ साबदेजी आता माझ्यासोबतच आहेत, तर तालुका प्रमुख आहेत रेणापूरचे. असं आम्ही कुठेही ते फक्त काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत असं कुणी समजायचं कारण नाही. मी महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी डॉक्टर शिवाजीराव काळगेंना आम्ही सर्वजण मिळून जनतेत घेऊन जाणार आणि जनतेच्या जीवावर त्यांना निवडून आणणार अशी मी या ठिकाणी आपल्याला खात्री देतो.
जनतेचा कौल काय आहे सध्या रेणापुरात?
जनतेचा कौल आपण कार्यक्रमाला बघतोय आपण की मीटिंग लावली तरी ती सभेत रूपांतर व्हायला लागलं. हे जेवण आपल्याला आता 30 वर्ष माझी ह्या राजकारणात गेली तर आपल्याला लगेच लक्षात येतं की लोकांचा रिस्पॉन्स काय आहे. ते सहज एखाद्या छोट्या बैठकीला गेले तरी तिथले येणार आहेत म्हणून कळालं तरी, ते डॉक्टर शिवाजीराव काळगे येणार आहेत म्हणून कळालं तरी एवढे हजारोच्या संख्येनं लोक जमा होत आहेत. त्याच्यामधूनच आपल्या लक्षात येतं की जिल्ह्यामधून प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद डॉक्टर शिवाजीराव काळगेंना या ठिकाणी आहे असं मला आपल्याला सांगायचं.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.